हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सर्वांच्या अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. तर आज खूप दिवस झाला असं जन्मल्यापासून, तर आज पहिल्यांदाच माझ्या मुलीनं स्वयंपाकामध्ये हे केले. तर बनवायला लागली. तर आज मस्त मुगा डाळीची आमटी आणि भात. तर चला भात बनवते, कसं बनवते ते दाखवते तुम्हाला. तर भीती तर भरपूर बरं का, भ्या तर लय वाटते तिला, तर पण तरी पण चाललाय तिचा प्रयत्न बनवायचा. बघूया. इकडं माझी मस्त दिवाबत्ती झाली, तर तुम्हाला दाखवते पाठीमागच्या बॅक कॅमेऱ्याने. इकडं भात झालाय पूर्ण, मस्त भात शिजवलाय तिनं. तर 5-5 मिनिटाला मला विचारायची, मम्मी मीठ किती घालायचं, तेल किती वतायचं, लसूण किती टाकायचं, प्रत्येक गोष्ट विचारून विचारून केले मला भात. तर खूप छान भात शिजलाय. आणि इकडं तिनं वरण बनवण्यासाठी बघा काय काय घेतले. टोमॅटो, हळद, जिरी. भीती तर भरपूर अशी वाटते, लय भीती वाटते, अजिबात हातच नाही लावू वाटत. इकडे घेतली मुगाची डाळ आणि लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता. हे पातेलं ठेवायचं असतं गॅसवर, ह्याच्यावर ठेव पातेलं. हां, पाणी होत आता. आणि सगळं सांगायला लागतंय. तर बघू वरण पण कसं बनवते. भात तर खूप छान बनवलाय बघा, मस्त डाळ शिजवली तिनं. आणि हे बघा डाळ शिजली का ते पण बोलवायला बोलवलं. आणि तिला म्हणले का ह्याच्यामध्ये छोट्या भांड्यात ओतून काढ. तर खूपच भीती वाटायला लागली तिला, अजिबात नाही हात लावू वाटत. हां, ठेवायचं तसं. हां, आता चल बघ तेल. पातेलं चांगलं गरम झालं का? हां, वत मग तेल. हां, बास थोडीच भाजी बनवायची. चला तर म्हणलं बनव आज पहिल्यांदा खूप दिवसातून बनवायला लागले. भीती तर लय वाटते, अजिबात हात वाटत नाही. टाका आता बघू, टाकू काय काय टाकते बघूया. आता काय मी सांगणार नाही अजिबात, तुझ्याच मनाने टाकायचं सगळं. हां, लसूण टाकला का अगोदर? जिरी मोहरी टाक. बघ आता मी नाही काय सांगणार, तूच टाकणार, टाकायचं काय टाकायचं. आता मी सांगणार नाही. टाक पटापटा, भीती तर लय वाटते. तर सगळंच सगळंच टाक आता. चला सांगितलं थोडं थोडं, तिला काय येत नाही, पहिल्यांदाच लावले करायला. आणि दररोज काय आयतं खायची सवय लागलेली असते मुलांना. तर म्हणलं चला बघूया आज कशी करते काय.
चला आता घ्या बरं डाळ भाता. थोडंसं तिखट घाल की, तिखट घाल की थोडंसं. आवला आवला आवला, पटपट पटपट. हां हां, पटपट पटपट. तर भीती तर लय वाटते तिला. तिला मीच हे केलं. खूप छान असं वरण झालंय बघा. बघा चवीपुरता मीठ आणि खूप छान आमटीचा वास सुटलाय. अगं काय करते सांडल पोळून. हां, खूप छान झाली आमटी, राहू दे बस. चला मग तुम्ही पण सांगा कशी वाटली तुम्हाला आमटी. तर आज माझ्या मुलीने बनवली, खूप दिवसातून पहिल्यांदा बनवली. तर तिकडं भात बनवला आणि इकडं मुगाच्या डाळीची आमटी. चला मग व्हिडिओ इथंच थांबवूया आपण. परत भेटूया एका नवीन आणि छानसे व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत बाय बाय.